मेळघाटचे आमदार केवलरामजी काळे आज प्रत्येक ठिकाणी जे गणेश मंडळ आहे ते येईल आज सदिच्छा भेटी देऊन राहिले. तर कांडीतलं जे सुप्रसिद्ध गणेश मंदिर आहे त्या मंदिराच्या ठिकाणी असणाऱ्या या ठिकाणी केवलरामजी काळे यांना सदिच्छा भेट दिली आहे आणि सदिच्छा भेट देऊन काही लोकांसोबत सध्या मेळघाट जर म्हटलं लय मोठं विधानसभा क्षेत्र आहे, बाप्पा बाप्पा किती मोठं विधानसभा क्षेत्र आहे, पण त्यातला टाइमातला टाइम काढून तर भैया या ठिकाणी आजच्या गणेश मंडळासाठी भेटी द्यायसाठी आल्या. तुम्ही जर पाहिलं असाल तर शशी दादा आहेत, तिकडच्या बाजूने आमचे रवी भाऊ आहेत, या ठिकाणचे आमचे ते उमक भाऊ आहेत, सर्व जे मंडळी आहेत या ठिकाणी थांबले आहेत. तिकडच्या बाजूने तुम्ही पाहत असाल तर आमचे अजून ते येवले भाऊ आहेत, सारे मंडळी या ठिकाणी केवल भैयासोबत या ठिकाणी फोटो घ्यायला. खूप चर्चा करू थोडीशी, एक दोन प्रश्न आहेत नाही भैया बोलतात का. तर विविध ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर आमदार साहेब या ठिकाणी भेटी देऊन राहिले आणि या भेटीतून लोकांसोबत जुन्या काळातले जे संबंध आहेत ते सारे उन्मळीत करायचा प्रयत्न सध्या आमदार केवलरामजी काळे याच्या माध्यमातून चालू आहे. तुम्ही हे सध्या या ठिकाणी पाहून राहिले. तर तुम्ही पाहत असाल <clears throat> तर या ठिकाणी लाडक्या बहिणी बी म्हणजे केवल भैयासाठी सध्या भेटीसाठी आल्या आहेत. दरवर्षी या ठिकाणी ते भेटी करायला येतात आणि त्यातले आवडते ठिकाण म्हणजे कांडीतले काही ठिकाण आहेत, आवडते काय जे प्रत्येक ठिकाणी केवल भैया होतापर्यंत भेट द्यायचा प्रयत्न करत असतात. तर माझ्यासोबत मेळघाटचे सन्माननीय आमदार केवल भैया काळे आहेत. वेळातला वेळ काढून कांडीतल्या पंगत गिंगत बसली ना पाहना काय तर सारे लोक आनंद घेऊन राहिले भोजनाचा, पण भैयाच्या मागं टितंबे जर म्हणसाल तर लस टितंबे आहेत ना भैया. मेळघाटमध्ये ज्या 4-5 महिन्यात जर आपण गोष्टी पाहिल्या तर हिंस्र प्राण्याच्या हल्ल्यात आमच्या आदिवासी बांधवाचे लय मोठे बळी चालले, त्याच्यासाठी काहीतरी ठोक करा ना जी भाऊ.
मेळघाटमध्ये 3-4 महिन्यापासून जंगली प्राण्यांचे जे प्रकरण होत आहेत, या 3-4 महिन्यामध्ये 4 वाघानं 4 जणांचा जीव घेतलेला आहे आणि अस्वलानं 2-3 लोकांना जखमी केलेला आहे. आणि मी या घटनेमध्ये वरिष्ठ जे व्याघ्र प्रकल्पाचे अधिकारी आहेत आणि वन कर्मचारी जे अधिकारी आहेत त्यांना मी सांगितलं आहे की बा ते 3-4 महिन्यापासून जे घटना घडत आहे ते पुन्हा अशा घटना घडली नाही पाहिजे, म्हणून त्या वाघाला, ते नरभक्षी वाघ आहे, याला जेरबंद करून तुम्ही मेळघाटच्या बाहेर करा आणि आमच्या लोकांना संरक्षण द्या. आणि जे वन अधिकारी, व्याघ्र प्रकल्प कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, ते हलगर्जीपणा करत आहेत, त्यांच्यावर कारवाई करा. आणि नागरिकांना हेच म्हणतो की बा जंगलात जाताना, शेतात जाताना आपला सावधानता बाळगावे आणि आपली सुरक्षा करावी.
तर भैया, गोष्ट अशी झाली, 4-5 घटना करते करते हा प्रेम तर एकदम जवान पोरगा होता हो भैया, करते करते घरातले गेले की माणसा कुटुंबाची काय वाताहत होते. तर शासनाच्या माध्यमातून आपण काही आर्थिक मदतीची तरतूद केली आहे का, कशा प्रकारचे आदेश दिले आहेत काय?
शासनाच्या या अशा प्रकरणामध्ये शासनाकडून एक तरतूद आहे की वाघाने जर एखाद्या माणसाला जर ठार केला त्याला 25 लाख रुपये शासनाकडून व्याघ्र प्रकल्पाकडून मदत दिल्या जाते. ॲडव्हान्समध्ये त्यांना 5 लाख रुपये, नंतर एक महिन्यानंतर त्याला 25 लाख रुपये मदत दिल्या जाते आणि कुटुंबातल्या एका व्यक्तीला त्या व्याघ्र प्रकल्पामध्ये नोकरीत सामावून घेण्याचा आपण प्रयत्न करतो.
तर भैया, एक शेवटचा प्रश्न, आज कांडलीत तुम्ही फिरून राहिले, कांडली म्हटलं म्हणजे या ठिकाणी तुमचं हृदय तुटलं आहे, संवेदना आहे. आज किती मंडळाला भेटी झाल्या आणि मंडळाला भेटी देताना लोकांच्या काही समस्या आहेत, याच्यावर काही आपली चर्चा चालू आहे का आणि याच्याबद्दल आपलं काय बाब पुढाकार आहे सांगा ना जरा का.
आज या जुनी वस्ती कांडलीमध्ये गणपती मंडळामध्ये आज भेट दिली आणि दरवर्षी मी या मंडळाला भेट देत असतो आणि दररोज महाप्रसादाचा आस्वाद घेत असतो. आणि कांडलीमधले सर्व जितके गणेश मंडळ आहेत तर आवर्जून मला आग्रह करतात आणि भेट द्यायला सांगतात आणि मी माझे एक कर्तव्य आहे की प्रत्येक मंडळाला मी भेट देतो आणि जे त्यांना जे सहकार्य मागतात ते माझ्याकडून मी सहकार्य करतो त्यांना आणि ते गावातल्या विकासाचे कामं ते सांगतात, ते विकासाचे काम आपण हळूहळू त्यांना करत आहोत.